सात वर्ष झाली आपल्या लग्नाला. डॉक्टर, वैद्य, हकीम यांच्यावर लाखो रुपये खर्च केले, पण अजूनही आपल्याला मूल नाही. धन दौलत, नोकर चाकर सगळं आहे, पण या या वाड्याला वारस नाही आणि तो वारस तू देऊ शकत नाही, कारण तू वाज आहेस, या घराला लागलेली कीड आहेस. म्हणून म्हणून मी भेडा झालो.
मी जिवंत असेपर्यंत या वाड्यात मला सवत येणार नाही आणि समजा आलीच तर या वाड्यामध्ये तिला सुईच्या टोका एवढी जागा मिळणार नाही.
तुम्ही एक वांद आहात म्हणून वांद.
डार्लिंग, अगं अगं प्रेमाची किंमत पैशाने मोजली जात नाही.
आणि माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त महत्वाचा पैसाच आहे. भिकारी साला. आणि मी माझी सुंदर जवानी त्या बुड्याच्या हवाली करू?
पाटील साहेब, आता चांगल्या कामाला उशीर कशाला? मी तुम्हाला बोललो होतो ना, डायरेक्ट मंगळसूत्र घेऊन या, नो बँड वाजा नो वरात, डायरेक्ट माझी पोरगी तुमच्या घरात.
ईडीचा अर्थ इंग्लिश डान्स, इंग्लिश डान्स म्हणजे ईडी.
माझा सपा जीवनाचा सत्यानाश करून ठेवला. चांगला मलेरिया बापू पाहाले आला होता.
हा, ही गोष्ट खरी आहे.
आणि हा आंबा निंबा टोरोमा ना बिना फुलाचा झोलकंबा माझ्या गळ्यात टाकले.
लावी छंद जीवा प्रीतीचा लावी वेड जीवा, लावी छंद जीवा प्रीतीचा लावी वेड जीवा. अगं भाऊजीने दुसरं लग्न केलंय आणि अशा परिस्थितीत माझी ताई एकटी पडली आहे. तिला आपल्या माहेरच्या माणसांची गरज आहे, तिला माझी गरज आहे. माझी वाट अडू नको, जाऊ दे मला. का नाही करणार मी? का नाही करणार? नाही, तुझ्यासारख्या निर्दयी आणि घमंडी बाईबरोबर संसार करण्यापेक्षा मी माझ्या त्या देवता समान ताईची आयुष्यभर पाठ राखण केली कधी आवडेल मला.
बरोबर आहे, बाहेर जाऊन कुठंतरी शेण खायचं आणि नवऱ्याला घरी येऊन सांगायचं की हे मूल तुझंच आहे म्हणून. तशीच असणार तू. म्हणतात ना, मी बाई संती न माझ्या मागे दोन तीन.
या तेजस लोखंडेच्या बारमध्ये येणाऱ्या प्रत्येक श्रीमंत ग्राहकासोबत रात्र घालवण्यासाठी तुमच्या पत्नीने माझ्याकडून पाच लाख रुपये ऍडव्हान्स घेतलाय.
मी जन्म देऊन देवकी तर नाही, पण पण यशोदा तर झाले ना. पण ही माया आहे ना, मला बाळाला बघू सुद्धा देत नाही.
ताई, तू तर आमच्या जीवावर उठलीस. या या माझ्या एकुलत्या एक लेकराचा जीव घ्यायला निघाले होते.
ठीक आहे, खूप मेहनत केली आहे ना तिने तुमच्यासाठी. मग राहा राहा तुम्ही तुमच्या बहिणीच्या पदराला कवटाळून. मला नाही वाटत की माझं आयुष्य या कुटारात निघल म्हणून.
कशाला थांबलेस ग? या कुटरात कशाला थांबले आहे? जा निघ. हे घरचे दरवाजे तुझ्यासाठी कायम मोकळे आहेत, पण तुझ्यासाठी मी माझ्या बहिणीला रस्त्यावर सोडणार नाही.
नखरेल मी नाही, नखरेल तुमची ती बहीण आहे. आणि म्हणूनच तर तिच्या नवऱ्याने घरातून बाहेर हाकलून दिलं तिला.
माझ्या बहिणीला नखरेल म्हणालीस?
माया, माया अगं असा एकही दिवस, एकही क्षण नाही की की मी तुझी आठवण केली नसेल म्हणून. हे माझा कुणावर विश्वास?
साहेब, असं काय बोलताय तुम्ही? म- मायानं असं का केलं तुमच्यासोबत? म्हणजे काय केलं?
विश्वासघात, विश्वासघात केलाय तिनं माझा, माझ्या प्रेमाचा. म्हणून म्हणून तिने माझ्यासारख्या सच्चा प्रियकराला सोडून त्या म्हाताऱ्या संग्राम संग्राम सोबत लग्न केलंय.
तू कसली चोर ग, तू कसली चोर? तू तर मालकीन आहेस या घराची. जेव्हापासून तुझ्या हातामध्ये तिजोरीच्या चाब्या मिळाल्या ना तेव्हापासून तुझा जगण्याचा तोराच बदललाय. सांग, हा तेजस लोखंडे कोण आहे ते सांग, सांग
मी सांगितलं ना, मला नाही माहिती.
कोण आहे हा तेजस लोखंडे? पटापट बोल, पटापट बोल.
मला नाही नाही.
नाही नाही माया, तुला या घरामध्ये राहण्याचा काही एक अधिकार नाही. चल निघ इथून.
जर ऑपरेशनच्या दरम्यान कुठलाही एकच व्यक्ती वाचू शकतो, एकतर माझी अणु किंवा आपलं होणारं बाळ.
या संग्राम सरंजामेसारख्या श्रीमंताची खीर तुझ्यासारख्या कुत्र्याला पचणार नाही दगड्या.
अरे जा आधी त्या तुझ्या पोराला घेऊन जा, नाहीतर तो साला नाजायज इथंच दम तोडेल. जा.
तू दारू पिलीस ना, त्या दारूत त्या तेजस लोखंडेनं आधीच विष टाकलं होतं, विष.
हटा सावन की घटा, तेरे को छोड दुसरी को पटा.
जे
माय येलारी बहीण फुलारी भाऊ दगड्या ना भाटो जमीन रगड्या.
पण पण माझ्या चुकीची शिक्षा माझ्या बाळाला देऊ नकोस ना.
मी खूप प्रयत्न केला होता की मी दारूला स्पर्श सुद्धा करणार नाही, पण पण त्या मायाची आठवण आली ना की माणूस असा माणूस तीड तीड जळतो रे.
आई साहेब, आई साहेब,
खूप मनापासून प्रेम केलं होतं.
तुला मिळवण्यासाठी मी तुझ्या त्या नवऱ्याला म्हणजे त्या संग्रामला माझ्या मार्गातून बाहेर केलाय. इतकाच नाही इतकाच नाही तर तुझ्या त्या काकाला म्हणजे दगडूला सुद्धा माझ्या मार्गातून बाहेर केलाय. चुपचाप अपने काम से काम रख. याची शिक्षा तुला तुझा प्राण देऊन भोगावा लागेल.